प्रागतिक शिक्षण प्रसारक मंडळ अकोला संचालित न्यू ईरा हायस्कूल, दामले चौक, रामदासपेठ येथे शाळेच्या माजी विद्यार्थ्यांचा भव्य व ऐतिहासिक स्नेहमिलन सोहळा दिनांक सत्तावीस डिसेंबर रोजी अत्यंत उत्साही, भावनिक व स्मरणीय वातावरणात पार पडला. अनेक दशकांपूर्वीच्या आठवणींना उजाळा देणाऱ्या या सोहळ्याने उपस्थितांच्या मनावर कायमचा ठसा उमटविला. सन एकोणीसशे बेचाळीस मध्ये स्थापन झालेल्या या शाळेतील एकोणीसशे साठ ते दोन हजार पंधरा या कालावधीतील सुमारे बाराशे माजी व विद्यमान विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी एकाच छताखाली एकत्र आले. देश विदेशातून आलेल्या माजी विद्यार्थ्यांच्या उपस्थितीमुळे या स्नेहमिलनाला ऐतिहासिक स्वरूप प्राप्त झाले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राध्यापक विश्वनाथ मोहन गद्रे, अध्यक्ष, प्रागतिक शिक्षण प्रसारक मंडळ अकोला हे होते. चारू माहोलकर उद्घाटक म्हणून तर ब्रिगेडियर सुहास मधुकर कुलकर्णी, निवृत्त, प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. शाळेचे मुख्याध्यापक महेश ठोके, संजीव घड्याळजी, माजी विद्यार्थी मेळावा समितीचे अध्यक्ष श्री जयंत मराठे, उपाध्यक्ष तसेच मंडळाचे मान्यवर पदाधिकारी यांचीही प्रमुख उपस्थिती लाभली. कार्यक्रमाची सुरुवात शाळेच्या प्रार्थनेने झाली. त्यानंतर प्रतिज्ञा, राष्ट्रगीत, संविधानाची उद्देशिका व महाराष्ट्र राज्यगीत सादर करण्यात आले. ही सर्व गीते माजी विद्यार्थिनी जयस्वाल भगिनींनी सुस्वर व भावपूर्ण रीतीने सादर केली. त्यांच्या सादरीकरणामुळे कार्यक्रमाला प्रेरणादायी सुरुवात झाली. यानंतर दिवंगत शिक्षक व विद्यार्थ्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी दोन मिनिटांचे मौन पाळण्यात आले. प्रास्ताविक मुख्याध्यापक महेश ठोके यांनी केले. यावेळी सागर लोडम संपादित ईर्षा या स्मरणिकेचे मान्यवरांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आले. प्रमुख अतिथी ब्रिगेडियर सुहास मधुकर कुलकर्णी यांनी आपल्या मनोगतात भारताचा प्रत्येक नागरिक हा देशासाठी सैनिकासारखा सदैव सज्ज असावा असा प्रेरणादायी संदेश दिला. अध्यक्षीय भाषणात प्राध्यापक विश्वनाथ मोहन गद्रे यांनी शाळेच्या सर्वांगीण विकासासाठी नवीन इमारतीच्या बांधकामास लवकरच सुरुवात होणार असल्याची घोषणा केली. तसेच माजी विद्यार्थ्यांनी शाळेशी सातत्यपूर्ण संपर्क ठेवून प्रगतीसाठी योगदान द्यावे असे आवाहन त्यांनी केले. या स्नेहमिलन सोहळ्यात माजी शिक्षकांचा ढोल, ताशा व तुतारी वाद्यांच्या गजरात सन्मान करण्यात आला. मिरवणुकीतून शिक्षकांना व्यासपीठावर आणताना वातावरण अत्यंत भावूक झाले. शिक्षकांच्या डोळ्यात आनंदाश्रू तर विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर कृतज्ञतेची भावना स्पष्टपणे दिसून आली. कार्यक्रमात विविध सांस्कृतिक सादरीकरणांसह गुणवंत तसेच विविध क्षेत्रात विशेष पुरस्कार प्राप्त केलेल्या माजी विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला. या स्नेहमिलनामुळे जुने स्नेहबंध अधिक दृढ झाल्याची भावना सर्वत्र व्यक्त होत होती.
लवकरच International Book of Records, India Book of Records व आशिया बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये नोंद होणाऱ्या या उपक्रमासाठी सहकार्य करणाऱ्या सर्वांचे सचिन देशमुख यांनी आभार मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सुभाष गोरेसर, राजेश जोशी, राजेश जोध, विनीत आसोलकर यांचे मोलाचे योगदान लाभले. भोजन व्यवस्थेसाठी संदीप बाहेती, राजेश चौबे, सुनील नंद, योगेश आगरकर यांनी विशेष परिश्रम घेतले. मंडप व्यवस्थेसाठी प्रशांत चिंचोलकर, सुनील चव्हाण, रवी कुलटसर, दिनेश जोशी तर मंच संचालन व व्यासपीठ व्यवस्थेसाठी राजू बुडखले, मनोज मेंढे, सिद्धार्थ मेश्राम यांनी जबाबदारी सांभाळली. स्मरणिका व प्रसिद्धी प्रमुख म्हणून सागर लोडम तर नोंदणी प्रक्रियेसाठी राजेश बडोदेकर, संदीप ठाकूर व सचिन देशमुख यांनी विशेष परिश्रम घेतले.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.